जय महाराष्ट्र राज्यातील विना शिक्षकाला माझी विनंती आहे या या राज्याचे राज्याचे लाडके कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री संवेदनशील माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब या राज्याचे कर्तव्य दक्ष आणि इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीने शिक्षकाचे निर्णय घेणारे लाडके शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब शंभर टक्के आपल्याला न्याय देणार आहेत विचार करा माननीय राज्याच्या मुख्यमंत्री एवढी व्यस्त असताना मॅरेथॉन मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये लाडके मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस तीस दिवसाचा शासन निर्णय पूर्तता केलेल्या त्रुटीचा एक टप्पा अघोषित पटसंख्या आणि टप्पा वाढ एकत्र सर्व विषय फायनान्सला पाठवलेले आहेत फायनान्सनं काही त्रुटी काढलेल्या आहेत टप्पावाढीच्या बाबतीमध्ये ते लवकरच माहिती मागून पूर्ण करण्याचं शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आणि त्याच दिवशी आदेश दिले त्या राज्यातील सर्व शिक्षक आमदार माननीय म्हात्रे साहेब माननीय विक्रम काळे माननीय किरण सरनाईक दराडे साहेब माजी आमदार देशपांडे साहेब दत्तात्रय सावंत साहेब आणि मी स्वतः व इतर तुमच्या संघटनेतले सर्व लोक राटे काका असतील अनिल परदेशी करतार सिंग जामनेकर हे सगळे लोक तिथं होते रंगारे सर आणि यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे शंभर टक्के शिक्षकाला न्याय मिळणार आहे दिपाळीत माननीय शिक्षण मंत्री स्वतःच आत्मजानमध्ये येऊन शपथ घेऊन शब्द दिला होता आपण एक पत्र दिलं त्या पत्रानुषंगान सगळं काम चालू झालेलं आहे तुम्ही ज्या पद्धतीनं पत्र, पत्र सांगितलं त्याच पद्धतीने दिलंय आताही मी मुंबईलाच निघालो उद्या त्याला एक बैठक आहे त्या विषयातली मला एवढंच विनंती आहे की सर्वसामान्य शिक्षकांनी कुठलाही वेगळा निर्णय घेण्याची गरज नाही आपण कॉन्ट्रिटिशन करावं आपल्या शाळेवर आपलं काम करण्यासाठी सरकार सक्षम आहे माहितीचं सरकारच आपल्याला न्याय देणार आहे त्याच्यामुळं कुठलाही सरकारच्या विरोधातलं स्टेटमेंट किंवा काही करू नका मी सर्वांना विनंती करतो स्वतः शिक्षण मंत्री कितीतरी गैरसमज दूर केले आणि तुम्हाला एक विशेष सांगतो राज्यातील माननीय सचिव असतील आपले शिक्षण विभागाचे प्रधान सचिव देवल साहेब देवल साहेब माननीय उपसचिव असतील समीर सावंत साहेब माननीय दुसरे उपसचिव असतील तुषार महाजन कक्ष अधिकारी कदम साहेब सर्वच अधिकारी तुटून पडलेले त्या कामावरतीमध्ये आणि सगळ्यालाच अनिवय सर्वसामान्य शिक्षकासाठी आपण काय केलं पाहिजे विद्या देणारेच जर उपाशी असतील तर विद्या घेणारा कधी सुखी होणार नाही त्याच्यामुळं कुणी काळजी करू नका मी एक विद्यार्थी दशतला आहे विद्यार्थी म्हणून होतो मी बघितलंय सगळं आणि तुम्ही म्हणला तर माझं शिक्षण खात्याचं कुठलंही काही नाहीये मी काही शिक्षक नाही माझी संस्था नाहीये फक्त एक शिक्षकाचं एक वर्षापासून एक फॅमिली सारखं नातं जुळले आणि फॅमिली मध्ये वाद होत असतात ती का आपल्या घरातला विषय आपण ती बसून मिटवू पण तरी सुद्धा एवढं प्रेमा बोलून जरी एखादा भावकी म्हणून जर विरोधात असेल तर काय अडचण नाही त्याला लढायला पण आधी लढण्याआधी आपण प्रश्न मिटवू आणि पुन्हा लढू त्याच्यामुळे कुठलाही शिक्षकाचा प्रश्न राहणार नाही राज्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री यांनी स्वतः सीएमपी प्रणाली समाविजन अंशतः अनुदानातून शंभर टक्केवर बदलीचे जी आर किती मोठे निर्णय घेतले तुमच्या बाबतीमध्ये प्रचलित अनुसार तुम्हाला घोषणा केली त्याने राज्यातली एकही शिक्षक उपाशी मेला नाही पाहिजे अशी भावना या राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे शिक्षण मंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब तर एवढे काळजी फुटी बोलतात दादा सुद्धा आहेत विनाकारण कुणीतरी अधिकाऱ्याला नावं ठेवून असं काहीही करू नका अधिकारी सुद्धा तुमच्यासाठी झटतात याचं लक्षात ठेवा समीर सावंत साहेबांच्या फॅमिलीमध्ये त्यांची मंडळी आजारी आहेत तरी सुद्धा ती माणूस सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत ह्या गोष्टीत पकरी येते आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हात्रे साहेबांचे बी प्रॉब्लेम आहेत देशपाटे साहेबांचे तर स्वतः त्यांच्या आई अॅडमिट होते विनाकारण तुम्ही आमदाराला बोलून काय उपयोग नाही आमदार दिवस दिवसा प्रयत्नात आहे तुम्ही हे करू नका खचीकरण आपलं काम शंभर टक्के होणार आहे त्याच्यामुळं कुणी सुद्धा कुठल्याही विरोहात बोलू नका मला एवढीच विनंती मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे राहणार आहे कारण महाराष्ट्राला तुकाराम शिंदे कोणही आहे शिक्षकामुळे कळालं मला ओळख तुमच्यापासून भेटलेली आहे त्याच्यामुळं काळजी करू नका मी विसरणार नाही तेवढंच बोलतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र दे जय महाराष्ट्र